नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Vita तालुका खानापूर येथील सर्वांचा लाडका विट्याचा राजाचे गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत शांततेच्या वातावरणात विसर्जन करण्यात आले. अनंत चतुर्दशी दिवशी राज्यात सर्वत्र गणपती बाप्पाचे ढोल ताशांच्या गजरात जोरदार मिरवणूक काढून विसर्जन केले जाते. असेच विट्याचा राजाचे सुद्धा ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढून विसर्जन केले जाते. परंतु काही महिन्यापूर्वी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निधनाने बाबर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी सुरू केलेली विट्याचा राजाची परंपरा युवा नेते अमोल बाबर, युवा नेते सुहास बाबर, त्यांचे सहकारी कुटुंबीय तसेच विट्याचा राजा सार्वजनिक गणेश मंडळ यांनी पुढे सुरू ठेवली आहे. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर नसण्याचे दुःख पोटामध्ये घेऊन बाबर कुटुंबीय व त्यांच्या चाहत्यांनी विट्याचा राजाचे गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत शांततेच्या वातावरणात विसर्जन केले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.